अल्पसंख्याक समाजाच्या शैक्षणिक, व्यवसायविषयक आणि शासकीय योजनांचा लाभ घेण्याबाबत येणाऱ्या अडचणी तातडीनं सोडवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं प्रयत्न करण्यात येतील, तसंच शासन स्तरावरील प्रश्न मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा करण्यात येईल, अशी ग्वाही प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अल्पसंख्याक हक्क दिन साजरा झाला, त्याप्रसंगी ते बोलत होते.
अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महाराणी ताराबाई सभागृहामध्ये प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जैन समाज अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी उपस्थित होते. यावेळी अल्पसंख्याक समुदायासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांबाबतची माहिती मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक उदय कांबळे यांनी दिली. तर जिल्हा उद्योग केंद्राकडून सुरू असलेल्या योजनांबाबतची माहिती उद्योग अधिकारी रवी साखरे यांनी दिली. या कार्यक्रमामध्ये अल्पसंख्याकांना कायद्याने दिलेले हक्क आणि अधिकार याबाबत ॲडव्होकेट मुनाफ मणेर तर प्राध्यापक प्रकाश नाईक यांनी अल्पसंख्याक समाजाचा सामाजिक दृष्टिकोन या विषयावर मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर अपर्णा चौगुले यांनीही यावेळी मार्गदर्शन केलं. दस्तगीर मुल्ला, युसुफ शेख, रमजान घुडुबाई यांच्यासह विविध मुस्लिम कार्यकर्त्यांनी मस्जिद, दर्गा यासह प्रार्थना स्थळांच्या सुरक्षा आणि नियमावलीबाबत प्रश्न उपस्थित केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा अल्पसंख्याक अधिकारी विजय भोपळे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी समाज कल्याण विभागासह विविध शासकीय विभागांचे अधिकारी आणि अल्पसंख्याक समुदायातील मान्यवर, नागरिक, विद्यार्थी तसंच विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.